आम्ही वार्ड क्रमांक 16 मधील नागरिक, हे जे चिकन मार्केटवाले, हॉटेलवाले घाण टाकतात त्याला पूर्ण रोगराई वगैरे पसरण्याची दाट शक्यता आहे आणि त्याच्यावर नगरपंचायतने लवकरात लवकर कारवाई करावी.
ही जी घाण टाकलेली ही अनेक दिवसापासून दिसते का आतापासून सुरू झाली?
आत्ता म्हणजे जर तरी जिथून चिकन मार्केट आहे तिथून ही घाण इकडेच टाकल्या जाते. त्यांना घाण टाकण्यासाठी जागा आहे तरी पण ते तिथेच टाकतात आणि चिकन मार्केटवाले त्यांना नगरपंचायतीची सोय उपलब्ध आहे तरी पण सुद्धा ते घाण इकडेच टाकतात आणि कोणी नसताना मग टाकतात.
तुम्ही सांगण्याचा प्रयत्न केला का त्यांना?
नगरपंचायतला अर्ज वगैरे दिलेत, पहिलाही अर्ज दिलता, आत्ताही दिला आहे, पण त्याच्यावर काही कारवाई नाही करू राहिली.
मग यावेळेस 16 नंबर वार्डातील लोकांना काही याच्यामुळे त्रास वगैरे काही होतोय का?
वासामुळं रोगराई वगैरे पसरण्याची दाट शक्यता आहे. 16 नंबर वार्डातील नागरिकांना खूप त्रास होतोय.
की 16 नंबर वार्डातील अनेक नागरिक यापासून स्वस्थ झालेले आहे आणि या घाणीचं साम्राज्य पाहून अनेक रोगराई पसरण्याची दाट शक्यता आहे. ज्यावर नगरपंचायतने त्वरित कारवाई नाही केली तर हा मोठा प्रश्न गावाचा उपलब्ध होईल. आणि पुढाकार 24 तास तर्फे kishor jadhav, surgana-nashik.